नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे रुकडीमधून. रुकडी इथल्या महावितरण शाखेच्या वतीने दिनांक 6 जून हा वर्धापन दिन तसेच सुरक्षा सप्ताह म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. शासनाच्या वतीने शून्य विद्युत अपघात कमी करण्याबरोबरच विजेबाबत सुरक्षितता व साक्षरता याचे महत्त्व जनमानसात पोहोचावे या उद्देशाने महावितरण कंपनीच्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून सर्व शाखेतून सुरक्षा सप्ताह पाळण्यात आला. रुकडी शाखेच्या वतीने प्राचार्य BP Narsude यांनी सर्वच कर्मचाऱ्यांकडून सुरक्षा प्रतिज्ञा म्हणवून घेतली. यावेळी शून्य अपघाताचे उद्दिष्ट समोर ठेवून जनजागृतीचे अभियान वर्षभर सुरू ठेवून उत्तम सेवा देण्याची ग्वाही अभियंता शाहरुख देसाई यांनी बोलताना दिली. यावेळी डॉक्टर मधुकर वायदंडे यांच्यासह शाखेचे सुहास पाटील, लाईनमन अब्दुल मजीद, वजीर मुजावर, करीम बारगीर, उमेश कांबळे, कुलदीप गुरव, अनिल सातपुते, रोहित बागडी, प्रतीक कांबळे, आकाश कांबळे, कौतुक कांबळे, प्रवीण कांबळे इत्यादी कर्मचारी उपस्थित होते.
सेवा सुरक्षित आणि चांगल्या पद्धतीनं करावी. आपलं जीवन आणि कुटुंबाचं जीवन आपल्यावर अवलंबून आहे, त्याची जाणीव ठेवून वर्षभर चांगली सेवा द्यावी, सुरक्षित सेवा द्यावी, यासाठी सर्व कर्मचाऱ्यांना मी सुरक्षा प्रतिज्ञा या ठिकाणी देत आहे. सगळ्यांना मी प्रतिज्ञा घेतो की
मी प्रतिज्ञा घेतो की
माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित
माझ्या कौटुंबिक जबाबदारीचे व्यवस्थित
निर्वाह करण्यासाठी
निर्वाह करण्यासाठी
विद्युत सुरक्षेची
विद्युत सुरक्षेची
मी कधीही तडजोड करणार नाही.
मी कधीही तडजोड करणार नाही.
योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून
योग्य त्या सुरक्षा साधनांचा वापर करून
तसेच विद्युत सुरक्षेविषयी
तसेच विद्युत सुरक्षेविषयी
सर्व नियम पाळून
सर्व नियम पाळून
सदा सर्वदा सुरक्षित काम करीन
सदा सर्वदा सुरक्षित काम करेन
व माझ्या सर्व सहकार्यांना
व माझ्या सर्व सहकाऱ्यांना संघ भावनेने
संघ भावनेने सुरक्षित काम करीन.
सुरक्षित काम करेन.
ग्राहकाच्या तक्रारीची
ग्राहकाच्या तक्रारीची
ताबडतोब दखल घेऊन
ताबडतोब दखल घेऊन
त्याची कारवाई करीन
त्याची कारवाई करेन
व माझ्या कंपनीची
व माझ्या कंपनीची प्रतिमा
प्रतिमा उत्तरोत्तर उजळ करण्याचा प्रयत्न करीन.
उत्तरोत्तर
उजळ करण्याचा प्रयत्न करीन. जय हिंद.
जय हिंद.
आत्मे.